श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला, अध्याय 13वा. विदुराचा धृतराष्ट्र आणि गांधारीला उपदेश व त्याचे वनगमन. सूत म्हणतो, तीर्थयात्रेमध्ये विदुराने मैत्रेयापासून आत्मस्थिती समजून घेतली व त्यामुळे जिज्ञासा तृप्त होऊन तो हस्तिनापुरास आला. तो बंधू आल्याचे पाहून पांडव, संजय, कृप, कुंती, गांधारी व द्रौपदी, सुभद्रा, उत्तरा व पांडूचे नातेवाईक त्याला सामोरे गेले. तो आसनावर बसल्यावर धर्मराजाने त्याचा सत्कार केला व त्याला म्हटले, आपल्या पंखांच्या छायेमुळे आम्ही वाढल्याचे व विषाग्नी प्रभृती अनेक विपत्तींपासून मातेसह आपण आम्हाला सोडविले, हे आपणास स्मरते काय? आपणासारखे भगवत भक्त स्वतःच तीर्थे असतात व चित्तात असलेल्या ईश्वराच्या योगाने ते मलिन झालेल्या तीर्थांनाच शुद्ध करीत असतात. हे तात, कृष्ण व यादव हे आमचे बांधव त्यांच्या नगरीत सुखाने राहत आहेत काय? यदुकुलक्षया वाचून सर्व काही विदुराने क्रमाने कथन केले. कारण सदैव पुरुषाने दुस्सह अप्रिय वार्ता लोकांना कथन करू नये. राज्य प्राप्त झालेल्या युधिष्ठिराने वंशधर नातू पाहिला व आपल्या भ्रात्यांसह तो आनंदाने राहू लागला. पण अतिदुस्तर काळाने त्या सर्वांना गाठले. ते जाणून विदुर धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजा, प्राप्त झालेले हे भय पाहून सत्वर बाहेर पड. प्राण्याला जीविताची फार आशा असते. त्याच आशेमुळे तू भीमाने टाकलेला तुकडा कुत्र्याप्रमाणे खात बसला आहेस. जो निग्रही पुरुष आपणहून अथवा दुसऱ्याच्या उपदेशाप्रमाणे विरक्त होऊन ईश्वराकडे चित्ताचे लय लावतो व घरातून चालता होतो तो उत्कृष्ट पुरुष होय. याप्रमाणे विदुराचा उपदेश ऐकून स्वकीयांविषयी असलेले प्रेमपाश तोडून तो धृतराष्ट्र उत्तरेकडे चालता झाला. त्याच्या मागोमाग पतिव्रता गांधारी चालती झाली. नंतर संध्यावंदन व होमहवन करून विप्रांचे पूजन करून गुरुवंदनाकरिता युधिष्ठिर घरात गेला. तो चुलता चुलती त्याच्या दृष्टीस पडली नाहीत म्हणून तेथे असलेल्या संजयाला तो म्हणाला, हे संजया, पिता पांडू निर्वतल्यावर आम्हा सर्व अल्पवयी सुहृदांचे संकटापासून ज्यांनी रक्षण केले ते आमचे काका, वृद्ध व अंध बाबा व आई गांधारी कोठे गेले?
सूत म्हणतो, दुःखपीडित संजयाला गोंधळून गेल्यामुळे एक उत्तर काही देववेना. पण नंतर धैर्य करून तो युधिष्ठिराला म्हणाला, मला तुझ्या चुलत्याचा अथवा गांधारीचा उद्देश कळला नाही. त्यांनी मला चकविले आहे. तेवढ्यात भगवान नारद तंबुरासह तेथे आले. त्यांना वंदन करून युधिष्ठिराने तोच प्रश्न केला. नारद म्हणाले, हे राजा, तू कोणाबद्दलही शोक करू नकोस, कारण हे जग ईश्वराधीन आहे. वेदवाणी रूप दावणीमध्ये नावाच्या योगाने बद्ध झालेले प्राणी ईश्वराचे ओझे वाहत असतात. मनुष्याचा संयोग व वियोग ईश्वराच्या इच्छेवर अवलंबून असतो. अजगराने गिळलेला पुरुष ज्याप्रमाणे इतराला तारण्यास समर्थ होत नाही, त्याप्रमाणे काल, क्रम व गुण ह्यांच्या अधीन असलेला पांचभौतिक देह इतरांचे रक्षण करण्यास कसा समर्थ होईल? जीवच जीवांचे जीवन आहे हे लक्षात ठेव व इहलोकी ईश्वर कृष्ण आहे तोच विचार कर. भ्राता विदुर व भार्या गांधारीसह धृतराष्ट्र हिमालयाच्या दक्षिणेस असलेल्या सप्तस्रोत तीर्थावर निरीच्छ व शांत होऊन उदक सेवन करून असतो. त्याने बुद्धीचे ठिकाणी बुद्धीचा आणि महाकाशात लीन होणाऱ्या घटकाशाप्रमाणे आधारभूत ब्रह्माच्या ठिकाणी क्षेत्रज्ञाचा लय केला आहे. सर्व प्रकारच्या आहारापासून तो निवृत्त झालेला आहे. त्याला तू विघ्न होऊ नकोस. आजपासून पाचव्या दिवशी तो कलेवराचा त्याग करील. साध्वी गांधारी पतीच्या मागोमाग अग्नीमध्ये प्रवेश करील. विदुर तीर्थयात्रेला जाईल. असे सांगून नारद स्वर्गाला गेले. युधिष्ठिराने शोकत्याग केला. प्रथम स्कंदातील 13वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय 14वा. अपशकुनामुळे युधिष्ठिर सांशक व अर्जुनाचे द्वारकेस प्रयाण. सूत म्हणतो, बंधूंना भेटण्याकरिता आणि कृष्णाचे वृत्त जाणण्याकरिता द्वारकेस गेलेला अर्जुन बराच कालावधी लोटला तरी परत आला नाही. तेव्हा युधिष्ठिराने घोर उत्पात अवलोकन केले.
कन्या विक्रय करणारा बाप, पितरांना न पोसणारा पुत्र, वेदविन्मुख ब्राह्मण आणि वेदपाठक असे शूद्र अत्यंत अशुभ उत्पात व लोकांचे अधार्मिक स्वभाव अवलोकित धर्मराज भीमाला म्हणाला, भीमसेना, 7 महिने लोटले तरी अर्जुन द्वारकेहून परत येत नाही. त्या अर्थी देवर्षी नारदांनी सांगितलेला भगवान कृष्णाचा क्रीडा साधनरूप शरीराचा त्याग करण्याचा काल तर आला नाही ना? हे भीमा, माझी डावी मांडी, डावा नेत्र व डावा हात स्फुरण पावत असून हृदयामध्ये कंप भरला आहे. हे अपशकुन लवकरच दुःख देतील असे वाटते. दिशा धुंद झाल्या आहेत. सूर्यचंद्रांना खळी पडत आहे. गायी अश्रुमुख होऊन अरडत आहेत. ज्यांची शोभा इतर पुरुषांच्या ठिकाणी नाही अशा भगवानाच्या पदकमलांनी ही भूमी शून्य व भाग्यहीन झाली आहे असेच मला या उत्पातावरून वाटते. याप्रमाणे धर्मराज चिंताक्रांत झाला असता हे शौनक मुने, द्वारकेहून अर्जुन परत आला. त्याचे अपूर्व दुःखी अधोमुख पाहून युधिष्ठिराने प्रश्न केला, आमचे सर्व स्वजन रामकृष्णांच्या बाहूंच्या आश्रयाने सुखी आहेत ना? बलराम ज्याचा सखा आहे असा तो आद्य पुरुष लोकांच्या मंगलाकरिता, क्षेमाकरिता व अभ्युदयाकरिता यदुकुल रूप सागरामध्ये सुखी आहे ना? बा अर्जुना, तू आरोग्य संपन्न आहेस ना? तू मला निस्तेज दिसत आहेस. अयोग्य असे निंद्य कर्म तर तू केले नाहीस ना? अरे, सर्वदा अत्यंत प्रिय व अंतरंग आत्मबंधू जो shrikrushna त्याने रहित असल्याचे तू समजत आहेस. असे असल्याशिवाय तुझ्या मनाला पीडा होण्याचे संभव नाही. प्रथम स्कंदातील 14वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्री कृष्णाय नमः.